नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एका गावाविषयी जाणून घेणार आहोत आणि ते आहे Aadachiwadi, जिथे महसूल सप्ताहाने आणला एक नवा बदल. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात महसूल सप्ताह साजरा करण्याची घोषणा केली आणि याच घोषणेनुसार श्री जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी पुणे, श्री सुहास मापारी, अपर जिल्हाधिकारी पुणे व इतर अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आडाचीवाडीमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. या सप्ताहाचा दुसरा महत्त्वाचा भाग होता पाणंद रस्त्यांची मोजणी करणे. आडाचीवाडीतील अठरा पाणंद रस्त्यांची मोजणी करून त्यांचे नकाशे तयार करण्यात आले. शासन निर्णय एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नुसार सदर रस्त्यांचे जी I S mapping करण्यात आले आहे. आडाचीवाडीने अठरा पाणंद रस्त्यांची मोजणी करून अतिक्रमणे हटवून त्यांची नोंद अधिकार अभिलेखात घेण्यात आली. तसेच सदर रस्त्यांना सांकेतांक क्रमांक देऊन त्यांना महापुरुषांची नावे देण्यात आली. या काळात दोन किलोमीटर रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण आणि लोकार्पणही करण्यात आले. एक पूर्णांक आठ किलोमीटर लांबीच्या एका पाणंद रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभही झाला. रस्त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्यात आली. दुतर्फा लावलेल्या झाडांना जगवण्यासाठी दोनशे झाडामागे एक मजूर रोजगार हमी योजनेमधून देण्यात आले. हे सर्व उपक्रम ग्रामस्थांनी एकत्र येऊन पूर्ण केले. यामुळे गावातील वाद मिटतील, शेतीची कामे सोपी होतील आणि शेतमाल व्यवस्थितरित्या बाजारात जाईल. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दूरदृष्टीमुळे ग्रामीण जीवनात हा बदल शक्य झाला. हे सर्व उपक्रम आडाचीवाडीचे भूमिपुत्र श्री संदेश शिर्के, निवासी उपजिल्हाधिकारी रायगड व श्री विक्रम राजपूत, तहसीलदार पुरंदर यांच्या पुढाकाराने तसेच सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन N G O C S R fund यांच्या मदतीने हे उपक्रम पूर्ण केले आणि Aadachiwadi हे त्याचेच एक उत्तम उदाहरण.